नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण जे काही आतापर्यंत ऑक्टोबर महिन्यातील चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर केले होते बघा, तर ते सर्व प्रश्न फास्ट पद्धतीने जम्बो रिव्हिजन म्हणून घेण्यात येणार आहेत. सर्व प्रश्न IMP असणार, प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपाचे हे प्रश्न असणार आहेत, जे फास्ट पद्धतीने आपण कव्हर करून घेणार. एक्स्ट्रा माहिती आपण या ठिकाणी घेणार नाही आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम त्या चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, भारताची पहिली खाजगी हेलिकॉप्टर लाईन कोणी सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच एअरबस आणि टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड या दोघांनी मिळून बघा भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर लाईन ही नुकतंच सुरू केलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, नवी मुंबई विमानतळाला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय ड, दिबा पाटील, दिनकर बाळू पाटील असं त्यांचं पूर्ण नाव आहे बघा. आणि यांचं नाव बघा नवी मुंबई विमानतळाला प्रस्तावित नाव आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, दिनकर बाळू पाटील, दिबा पाटील. जर आपण जिल्हा पाहिला कोणत्या जिल्ह्यात आहे हे नवी मुंबई विमानतळ, तर ते आहे बघा रायगड जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये नसून नवी मुंबई विमानतळ हे रायगड जिल्ह्यामध्ये बघा, कोणत्या? रायगड जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्रातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ असणार आहे? तर महाराष्ट्रातील चौथे आंतरराष्ट्रीय विमानतळ असणार आहे. कितवे? चौथे आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुणे, मुंबई आणि नागपूर याच्यानंतर महाराष्ट्रातील चौथे आंतरराष्ट्रीय विमानतळ असणार आहे नवी मुंबई. पहिले ग्रीनफील्ड विमानतळ देखील तेच असणार आहे बघा, पहिले ग्रीनफील्ड विमानतळ. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण कोठे करण्यात आले? तर पर्याय अ, मीरा भाईंदर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण हे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, विष्णुदास भावे पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय ब, नीना कुलकर्णी. नीना कुलकर्णी यांना विष्णुदास भावे पुरस्कार 2025 हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार हा आपल्या भारत देशास बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अभियानाला केंद्र सरकारने मान्यता दिली आहे? तर पर्याय ड, राष्ट्रीय डाळी अभियान. राष्ट्रीय डाळी अभियानाला केंद्र सरकारने नुकतंच मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, माहितीचा अधिकार सप्ताह कोणत्या कालावधीत आयोजित केला जात आहे? तर माहितीचा अधिकार सप्ताह हा पर्याय ड, 5 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या दरम्यान बघा आयोजित केला जात आहे. IMP प्रश्न आहे.
RTI कायदा, जो काही माहितीचा अधिकार कायदा होता बघा, तर तो कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? कमेंट करून सांगायचं. दरवर्षी प्रश्न रिपीटेड होतो, कमेंट करून सांगा याचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार 2025ने कोणास सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय क <clears throat> Ashok Saraf. Ashok Saraf यांना संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार 2025ने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. यांना अगोदर पद्मश्री पुरस्कार आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे दोन महत्त्वाचे पुरस्कार बघा त्यांना प्राप्त झालेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे प्रश्न, जगातील सर्वात रुंद बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर पर्याय अ मुंबई पुणे या दोन शहरांना जगातील सर्वात रुंद बोगदा हा जोडणार आहे बघा. कोणत्या दोन शहरांना? तर मुंबई पुणे या दोन शहरांना जोडणार आहे. लोणावळ्याच्या तलावाखालून हा जो काही बोगदा आहे बघा, तर तो तयार करण्यात आलेला आहे. IMP प्रश्न आहे. मिसिंग लिंक असं या प्रकल्पाचं नाव आहे. मिसिंग लिंक प्रकल्पाचं नाव आहे. या मिसिंग लिंक प्रकल्पामध्ये दोन महत्त्वाचे बोगदे आहेत, एक आहे 9 किलोमीटरचा आणि एक आहे 2 किलोमीटरचा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, अभिजात मराठी भाषा गौरव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा पर्याय क 3 ऑक्टोबरला, लक्षात ठेवायचं आहे, 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात आला. यावर्षी जो काही अभिजात मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्यात आला, तर तो पहिला अभिजात मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्यात आला आहे. कितवा? पहिला, लक्षात ठेवायचं. विचारला जाऊ शकतं, पहिला अभिजात मराठी भाषा गौरव दिवस कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर 2025ला पहिला अभिजात भाषा मराठी सॉरी अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी बघा मराठीसह एकूण 4 भाषा, ज्या आणखीन 4 भाषा होत्या बघा, मराठीसह एकूण 5 भाषा, मराठीसह एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता. कोणत्या दिवशी? तर 3 ऑक्टोबर 2024ला. आणि त्यासाठी 3 ऑक्टोबर हा दिवस बघा अभिजात मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्याचा निर्णय हा गेल्या वर्षी घेण्यात आला होता. आणि आता पहिला अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा यावर्षी साजरा करण्यात आलेला आहे 3 ऑक्टोबर 2025ला. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणाऱ्या एकूण भाषा किती आहेत? तर 11 आहेत बघा. 11 भाषा देशामध्ये. पहिली कोणती आहे? तमिळ ही अभिजात भाषा दर्जा प्राप्त असणारी पहिली भाषा आहे. पुढचा आहे प्रश्न, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता बनलेला आहे? तर देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा हा पर्याय अ बालोद आहे बघा, बालोद जो देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा बनलेला आहे. देशातील पहिले भिकारी मुक्त शहर कोणते? इंदोर हे बघा देशातील पहिले भिकारी मुक्त शहर आहे. त्यानंतर भटके कुत्रे मुक्त शहर कोणते? तर दिल्ली हे देशातील पहिले भटके कुत्रे मुक्त शहर आहे.
पुढचा प्रश्न, देशात भ्रष्टाचाराची सर्वाधिक प्रकरणे कोणत्या राज्यात आढळलेली आहेत? तर देशात भ्रष्टाचाराची सर्वाधिक प्रकरणे ही पर्याय अ आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा आढळलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश, पहिल्या क्रमांकावर आहे आपला महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मध्य रेल्वेच्या व्यवस्थापकपदी पर्याय अ विजय कुमार, लक्षात ठेवायचं आहे, विजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मध्य रेल्वेचे मुख्यालय परीक्षेमध्ये विचारलं जातं, तर मध्य रेल्वेचे मुख्यालय हे CSMT आहे बघा, CSMT Mumbai CSMT या ठिकाणी मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरलेले आहे? तर ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्र हे 16वे राज्य ठरलेले आहे. कितवे? 16वे राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 2025मध्ये एकूण 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. किती? 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. यावर्षी आपण शताब्दी वर्ष साजरा केलेला आहे, RSSचा शताब्दी वर्ष साजरा केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्याला आपण RSS म्हणतो बघा, RSS. आता याची स्थापना परीक्षेमध्ये विचारली जाते, तर केशव हेडगेवार, केशव हेडगेवार यांनी बघा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना ही 1925 साली केली होती किंवा 1925 साली केली होती. 2025मध्ये एकूण 100 वर्षे पूर्ण झालेली आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या अंतराळ खगोलशास्त्र वेधशाळेचे नाव काय, जिला नुकतंच 10 वर्ष पूर्ण झाली आहेत? तर लक्षात ठेवा पर्याय ड ॲस्ट्रोसॅट. ॲस्ट्रोसॅटची स्थापना झाली होती 1915 साली, जिला नुकतंच आता 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत. पुढचा आहे प्रश्न, दिबा पाटील नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर पर्याय क नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा दिबा पाटील नवी मुंबई विमानतळ जे रायगड जिल्ह्यामध्ये आहे बघा, तर याचं उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. यावर एकतरी प्रश्न हमखास येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल. भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2025 कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये मिशेल डेवोरेट, जॉन क्लार्क आणि जॉन मार्टिनिस या तिघांना बघा 2025चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे येथील पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष कोण आहेत? तर पुणे येथील पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष आहेत पर्याय अ संजय ओक. लक्षात ठेवायचं आहे, संजय ओक हे पुणे या ठिकाणच्या पहिल्या आरोग्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. स्वागताध्यक्ष कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. दोन चार दिवसापूर्वीच हा प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. याचे स्वागताध्यक्ष कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे न्यायमूर्ती भूषण गवई भारताचे कितवे मुख्य सरन्यायाधीश आहेत? तर सध्या चर्चेत असणारे न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे पर्याय ड 52वे मुख्य सरन्यायाधीश आहेत. कितवे? 52वे मुख्य सरन्यायाधीश आहेत. ते आपल्या महाराष्ट्रातील आहेत बघा भूषण गवई. आता ते चर्चेत का आहेत? तर बघा हिंदूंबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल जे काही राकेश कुमार वकील आहेत बघा, राकेश कुमार, तर यांनी बघा न्यायालयामध्ये त्यांच्यावर बूट फेकून मारला होता आणि त्यासाठी न्यायमूर्ती भूषण गवई हे सध्या खूपच चर्चेचा विषय ठरले आहे त्यांच्याबद्दलचा. त्यासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांच्यावर सर्व माहिती आपण या अगोदर कव्हर केलेलं आहे, एक्स्ट्रा माहिती आपण या ठिकाणी घेणार नाही आहोत. पुढचा प्रश्न, बिहारमध्ये किती जागांसाठी विधानसभा निवडणूक ही दोन टप्प्यांमध्ये होणार आहे? तर बिहारमध्ये पर्याय क 243 जागांसाठी विधानसभा निवडणूक ही दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. किती? दोन टप्प्यांमध्ये. परीक्षेमध्ये टप्पे विचारले जातात बघा. जसं महाराष्ट्राचे जे काही लोकसभा पार पडली बघा, तर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक ही किती टप्प्यांमध्ये पार पडली होती असा प्रश्न विचारला होता बघा. तसाच प्रश्न यावेळी देखील विचारला जाऊ शकतो. तर बिहारमध्ये दोन टप्प्यांमध्ये 243 जागांसाठी निवडणूक ही होणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्यभूषण पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झाला आहे? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, ज्यामध्ये डॉक्टर स्मिता कोल्हे आणि डॉक्टर रवींद्र कोल्हे या दोघांना यावर्षीचा महाराष्ट्र आरोग्यभूषण पुरस्कार 2025 हा नुकतंच जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न, नॅशनल कॅडेट कॉर्प्स NCCचे 35वे महासंचालक कोण बनले आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड वीरेंद्र वत्स. वीरेंद्र वत्स हे नॅशनल कॅडेट कॉर्प्स NCCचे 35वे महासंचालक बनले आहेत. पुढचा प्रश्न, सेबॅस्टियन लोकार्नो यांनी नुकतंच राजीनामा दिला असून ते कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? तर ते फ्रान्स देशाचे पंतप्रधान होते बघा, सेबॅस्टियन लोकार्नो, ज्यांनी नुकतंच त्यांच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा हा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क अहिल्यानगरमधील बघा कोपरगाव, लक्षात ठेवायचं आहे कोपरगाव या ठिकाणी बघा पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प हा नुकतंच सुरू करण्यात आलेला आहे. आता कोठे? तर बघा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यामध्ये बघा हा पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. कोठे? त्यांचं नाव आहे बघा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यामध्ये हे CNG biogas प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, फ्रेड राम्सडेल, मैरी ई ब्रॉन्को, त्यानंतर शिमोन साकागुची या तिघांना वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा पर्याय अ सोनू निगम, लक्षात ठेवायचा आहे, सोनू निगम यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हा जो काही राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार आहे बघा, तर तो मध्य प्रदेश सरकारचा आहे. कोणत्या सरकारचा? तर मध्य प्रदेश सरकारचा आहे. IMP प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो.
त्यानंतर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर कुमार मंगलम बिर्ला यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला 2025चा? तर भीमराव पांचाळ यांना प्रदान करण्यात आलेला आहे गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. तिन्ही लता मंगेशकर पुरस्कार यांच्याबद्दल जे आहेत बघा, तर ते तिन्ही वेगवेगळे पुरस्कार आहेत. एक मध्य प्रदेश सरकारचा आहे, त्याचं नाव आहे राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार. त्यानंतर दुसरा पुरस्कार आहे त्यांच्या नावावर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आणि तिसरा पुरस्कार आहे लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. तिन्ही पुरस्कार वेगवेगळे आहेत. तिघांचे विजेते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. पुढचा प्रश्न, इराणी चषक 2025चा विजेता कोण ठरलेला आहे? तर इराणी चषक 2025चा विजेता हा विदर्भ ठरलेला. बघा, विदर्भ हा इराणी चषक 2025चा विजेता ठरलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर रेस्ट ऑफ इंडिया हा उपविजेता ठरलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे, IMP प्रश्न आहे. विदर्भाने आतापर्यंत 3 वेळा रणजी ट्रॉफी जिंकली होती आणि तिन्ही वेळेस बघा त्याने इराणी चषक देखील जिंकलेला आहे. जेव्हा जेव्हा विदर्भ हा रणजी ट्रॉफी जिंकतो त्या त्यावेळी इराणी चषक देखील विदर्भच जिंकतो असा त्यांचा इतिहास आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले AI मंदिर खालीलपैकी कोणते होणार आहे? तर भारतातील पहिले AI मंदिर हे तिरुपती बालाजी होणार आहे, जे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात? आंध्र प्रदेश राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, 500 अब्ज डॉलरची संपत्ती असलेल्या जगातील पहिल्या व्यक्ती कोण ठरणार आहेत? तर 500 अब्ज डॉलरची संपत्ती असलेले जगातील पहिले व्यक्ती ठरणार आहेत, ठरलेले आहेत इलॉन मस्क, ज्यांच्याकडे बघा आता 500 अब्ज डॉलरची संपत्ती झालेली आहे आणि हा टप्पा गाठणारे ते जगातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. आता हे कशाचे संस्थापक आहेत? तर बघा टेस्लाचे संस्थापक आहेत. जे काही प्रसिद्ध कार कंपनी बघा टेस्ला, तर या टेस्लाचे संस्थापक आहेत इलॉन मस्क. यांनी बघा नुकतंच वाय मॉडेल लॉन्च केलेलं आहे. आपल्या भारतामध्ये वाय मॉडेल लॉन्च केलेले आहे आणि हेच वाय मॉडेल बघा महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तसेच MSRTCचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ती कार खरेदी केलेली आहे. बघा आता भारतातील पहिले कोण ठरलेले आहेत टेस्लाचे ग्राहक? तर लक्षात ठेवायचं आहे प्रताप सरनाईक. लक्षात ठेवायचं आहे प्रताप सरनाईक. IMP बघा परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. टेस्लाचे पहिले शोरूम भारतामध्ये कोठे सुरू करण्यात आले? तर टेस्लाचे पहिले शोरूम भारतामधील मुंबई BKC या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. टेस्लाची पहिली सायबर ट्रक देशामध्ये कोठे धावली? तर सुरत या ठिकाणी धावली. पहिली टेस्ला सायबर ट्रक ही कोणी खरेदी केली? तर लहुजी बादशाह यांनी खरेदी केलेली आहे.
पुढचा प्रश्न, महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 हा डॉक्टर रामचंद्र गुहा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हिमांशू कुलकर्णी यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? कव्हर केलेला आपण प्रश्न, उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, कृष्णलीला कलाकार गोपीनाथ स्वेन यांचं नुकतंच निधन झाले असून त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते किंवा कोणत्या वर्षी त्यांना पद्मश्री पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे? तर पर्याय क 2024ला त्यांना पद्मश्री पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न, भारताची पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये बघा सुरू झालेली आहे? तर पर्याय ड कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये भारताची पहिली चित्ता सफारी ही सुरू झालेली आहे. भारतामध्ये आतापर्यंत 20 चित्ते हे इतर देशातून मागवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 8 चित्ते हे नमिबिया देशातून आणि 12 चित्ते हे दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये आणण्यात आलेले आहेत. दोन्ही प्रश्न परीक्षेमध्ये पडलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. 8 नमिबियातून आणि 12 दक्षिण आफ्रिकेतून आतापर्यंत चित्ते भारताने मागवलेले आहेत. आता हे सर्व जे काही चित्ते होते तर ते सर्व कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये बघा ठेवण्यात आले होते. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. कोणत्या? मध्य प्रदेश राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झालेला आहे? तर रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा पर्याय ड वरीलपैकी सर्व म्हणजेच रिचर्ड रॉबसन, सुसुमू कितागावा आणि ओमर एम याघी यांना बघा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न, कोकण नौदल युद्ध सराव 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर भारत आणि ब्रिटन या दोन देशादरम्यान कोकण नौदल युद्ध सराव 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून पर्याय अ देवेंद्र सिंह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, युनेस्कोचे नवे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर पर्याय ब खालेद एल एलानी. खालेद एल एनानी हे युनेस्कोचे नवे महासंचालक बनलेले आहेत. कोणाचा पराभव केलेला आहे? तर एडवर्ड फर्मिन माटोको यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. WHOचे महासंचालक टेड्रोस गॅब्रायसस आणि IOC आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत क्रिस्टी कॉन्व्हेंट्री. त्या प्रथम महिला देखील आहेत बघा IOCच्या अध्यक्ष बनणाऱ्या. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राजकारणात किती वर्षे पूर्ण झाली आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राजकारणामध्ये बघा 24 वर्षे पूर्ण झाले आहेत. किती? 24 वर्ष. सुरुवातीला गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यानंतर 2014 साली ते भारताचे पंतप्रधान बनले. त्यावेळी त्यांचा पहिला टर्म होता, आता त्यांचा तिसरा टर्म सुरू आहे.
पुढचा प्रश्न, राज्यात कोणत्या नव्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे? तर राज्यात पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, गोंदिया डोंगरगड प्रकल्प आणि भुसावळ वर्धा प्रकल्प या दोन महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव आहेत बघा, अश्विनी वैष्णव. पुढचा प्रश्न, कोणत्या क्रिकेट स्टेडियममधील दोन स्टँडला मिताली राज आणि रवी कल्पना यांची नावे देण्यात येणार आहे? तर पर्याय ब, ACA VDCA Visakhapatnam stadium, जे आंध्र प्रदेशमध्ये आहे बघा. तर या स्टेडियममधील स्टँडला मिताली राज आणि रवी कल्पना यांची नावे ही देण्यात येणार आहेत. या अगोदर वानखेडे स्टेडियममध्ये बघा रोहित शर्मा, अजित वाडेकर आणि शरद पवार या तिघांची नावे ही वानखेडे स्टेडियममधील स्टँडला बघा देण्यात आली होती. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जगातील सर्वात उंच मोटारसायकलसाठी रस्ता हा कोठे तयार करण्यात आलेला आहे? तर पर्याय क, मिगला पास, लडाख या ठिकाणी जगातील सर्वात उंच मोटरसायकलसाठी रस्ता हा तयार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झाला? तर पर्याय क, लास्झलो क्रास्नाहोरकाई यांना बघा साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा जाहीर झालेला आहे. ते हंगेरीचे लेखक आहेत बघा, हंगेरीचे. पुढचा प्रश्न, देशातील पहिली UPI ICD अधिग्रहणकर्ता बँक कोणती ठरलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड, TJSB सहकारी बँक, ठाणे जिल्हा सहकारी बँक असं त्याचं नाव आहे बघा. आणि ही देशातील पहिली UPI ICD अधिग्रहणकर्ता बँक ठरलेली आहे. UPIचा फुल फॉर्म काय? युनिफाईड पेमेंट इंटरफेस आणि ICDचा फुल फॉर्म आहे इंटर ऑपरेबल कॅश डिपॉझिट, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक टपाल दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक टपाल दिवस पर्याय क, 9 ऑक्टोबरला साजरा करण्यात आला किंवा 9 ऑक्टोबरला साजरा करण्यात आला. 1969पासून साजरा करण्यात येतो. भारतातील पहिले टपाल कार्यालय केव्हा सुरू झाले होते? 1764 साली सुरू झाले होते मुंबई या ठिकाणी किंवा 1764मध्ये मुंबई या ठिकाणी सुरू झाले होते. भारतामध्ये पिनकोड प्रणाली केव्हा सुरू झाली? 1972 साली सुरू झाली बघा. 15 ऑगस्ट 1972 साली भारतामध्ये पिनकोड प्रणाली ही सुरू झालेली आहे. जगातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस कोणत्या ठिकाणी आहे? जगातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस तर हिक्किम, हिमाचल प्रदेश या ठिकाणी आहे. न्यू स्टार्ट हा अण्वस्त्र नियंत्रण करार कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? तर न्यू स्टार्ट हा अण्वस्त्र नियंत्रण करार हा पर्याय ड, रशिया आणि अमेरिका या दोन देशादरम्यान झालेला आहे. SMDA करार हा पाकिस्तान आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान झालेला आहे. स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट असं त्याचं नाव आहे बघा SMDAचं आणि हा पाकिस्तान व सौदी अरेबिया यांच्यामध्ये झालेला करार आहे. नुकतंच कितवा भारतीय वायुसेना दिवस साजरा करण्यात आला? तर 93वा भारतीय वायुसेना दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 8 ऑक्टोबरला दरवर्षी भारतीय वायुसेना दिवस हा साजरा करण्यात येतो, लक्षात ठेवायचा आहे. अमरप्रीत सिंह हे सध्याचे भारतीय वायुसेनेचे प्रमुख आहेत. उपप्रमुख कोण आहेत? नर्मदेश्वर तिवारी आहेत. पुढचा प्रश्न, नुकतंच भारत दौऱ्यावर आलेले कियर स्टारमर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर ते ब्रिटन या देशाचे पंतप्रधान आहेत. बघा, कियर स्टारमर गेल्या वर्षी परीक्षेमध्ये प्रश्न हा पडलेला आहे. पुढचा प्रश्न, नुकतंच The State of Social Justice Hour in Progress हा अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे? तर पर्याय ड, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन या संस्थेने The State of Social Justice Hour in Progress हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. पुढचा प्रश्न, काँग्रेस संविधान सत्याग्रह पदयात्रा कोठून कोठे काढणार आहे? तर पर्याय क, नागपूरच्या दीक्षाभूमी ते सेवाग्राम या दरम्यान काँग्रेस संविधान सत्याग्रह पदयात्रा हा काढणार आहे. भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग कोणता असणार आहे? तर भारतातील सर्वात लांब मेट्रो मार्ग हा पर्याय अ, बदलापूर ते कांजूर मार्ग हा असणार आहे बघा. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गिरीश चंद्र मुर्मू यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा आहेत बघा, संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न, भारताबाहेरील T20 league म्हणजेच बिग बॅश लीग, लक्षात ठेवायचं आहे, बिग बॅश लीग जी ऑस्ट्रेलियाची आहे बघा, तर या बिग बॅश लीग स्पर्धेमध्ये खेळणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरणार आहे? तर आर अश्विन हा बिग बॅश लीग स्पर्धेमध्ये बघा खेळणारा पहिला भारतीय खेळाडू ठरणार आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड ही करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी पर्याय ब, अजित पवार यांची निवड ही करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वोत्तम शाळांच्या स्पर्धेमध्ये कोणती शाळा ही सर्वोत्तम ठरलेली आहे? तर जालिंदर नगर, पुणे. पुणे जिल्ह्यातील जालिंदरनगर ही जी काही शाळा आहे तर ती जगातील सर्वोत्तम शाळांच्या स्पर्धेमध्ये अव्वल किंवा सर्वोत्तम शाळा ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, भगवान हनुमान यांची स्टॅच्यू ऑफ युनियन ही जी काही मूर्ती आहे तर ती कोठे उभारण्यात येत आहे? तर ती पर्याय ब, टेक्सास, अमेरिका या ठिकाणी उभारण्यात येणार आहे, जी भगवान हनुमान यांची मूर्ती आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टॅच्यू ऑफ युनियन ही मूर्ती कोणाची आहे? तर भगवान हनुमान यांची आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, The Loneliness of Sonia and Sunny हे पुस्तक कोणाचे आहे ज्याला बुकर पुरस्कारासाठी नामांकित करण्यात आलेलं आहे? तर ते पुरस्कार आहे किरण देसाई यांचं, ज्याला बुकर पुरस्कारासाठी नामांकित करण्यात आलेलं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, The Loneliness of Sonia and Sunny हे पुस्तक कोणाचे आहे? तर किरण देसाई यांचं आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 56 चालू घडामोडीचे प्रश्न फास्ट पद्धतीने आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.